नमस्कार मित्रांनो, Mahasanvad Marathiमध्ये स्वागत आहे. सध्या आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील टाकेवाडी या गावामध्ये आहे. याच गावातील प्रगतशील शेतकरी जालिंदर दडस यांच्या डाळिंबीच्या बागेमध्ये आहे आणि आता सध्या डाळिंबीचा सीजन आहे आणि काही दिवसातच या बागेची तोडणी देखील होणार आहे. आपण बघू शकता की जबरदस्त सेटिंग जे आहे ते या बागेचं झालेलं आहे आणि या बागेमध्ये जी फळाची साईज आहे ती सुद्धा जबरदस्त झालेली आहे. या बागेचे जे मार्गदर्शक आहेत घनवट सर, ते आज आपल्या या बागेला व्हिजिट देण्यासाठी आले. त्यांच्याशी आपण संवाद साधतोय. सर, काय सांगचाल, तुम्ही अनेक वर्षापासून कृषी क्षेत्रात काम करताय, आज या बागेला तुम्ही भेट देताय.
हो, नमस्कार. म्हणजे मालकाची चिकाटी, म्हणजे शाळेत जसं मास्तर काय शिकवतो सगळ्या पोरांनी सारखंच शिकवतो, पण त्याचं आकलन करणारा पहिले 1 2 3 4 5च असतात.
हम्म, बरोबर.
तर पहिल्या 5 मध्ये यांचा नंबर आहे. म्हणजे सांगित टॉप 5 मध्ये सांगितलेलं सगळं ऐकणार व्यवस्थित आणि त्याचं प्रॅक्टिकली यूज करणार.
टॉप 5. हम्म,
म्हणजे असं नाही की हे कशाला ते कशाला, ठीक आहे तुम्ही सांगताय ठीक.
हम्म.
आणि त्याचा बेनिफिट हा इथे मिळालेला आहे सध्या.
अ,
चांगल्या प्रकारे सेटिंग झालंय, मालही चांगल्या क्वालिटीचा आहे, दर मार्केटला यावर्षी चांगले आहेत. निसर्गाच्या प्रतिकूल परिस्थितीत बागांना एवढं सोपं नाही, तरी पण ते त्यांच्या प्रयत्नानं आज मी तिला आलेलं आहे चांगल्या प्रकारे.
हम्म. अ, कारण यंदा अवकाळी पाऊस असेल, वारा असेल, बाकीचे अनेक संकट.
पाऊस कंटिन्युअस आहे. पाऊस गेले 2-2.5 महिने अजिबात थांबले नाही. 15 मे पासून सुरुवात केली, अजून थांबलेलाच नाही.
हम्म,
पण त्याच्यावर मात करत शेवटचा टप्पा पार केलेला आहे.
हम्म, हम्म, हम्म.
चांगल्या प्रकारची बाग आहे.
गेले तुम्ही 30 ते 35 वर्षापासून कृषी क्षेत्रात, 25 वर्षापासून तुम्ही काम करताय, अनेक शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं.
नाही, 25 वर्ष हां, हां.
त्यांना अगदी तुम्ही अनेक दिवसापासून बघताय, यांची चिकाटी किंवा यांच्या मॅडम असतील त्यांच्याबद्दल काय सांगताल दोघांच्या?
चिकाटी नाही, दोघांची चिकाटी भयंकर आहे.
हम्म,
म्हणजे लेबरची वाट बघत नाही, ते कात्रे हातात घेऊन बागेतले काम स्वतः करतात.
हम्म, हम्म,
लेबर येईल त्यावेळी लेबरचे काम करतो, पण तोपर्यंत 100% दुसऱ्यावर अवलंबून कधीच राहणार नाही.
हम्म.
म्हणून तर त्याने उद्यान पंडित पुरस्कार मिळाला.
बरोबर. अ, तू
असा कुणालाही पुरस्कार मिळत नाही ना, त्यांच्या कामाच्या चिकाटीमुळेच मिळालेला.
अ, बरोबर. काय सांगचाल की आपल्या भागामध्ये एक 4-5 वर्षापूर्वी एक तेल्याचं किंवा एक बुरशीनाशक अनेक असे आजार आले, पण पुन्हा डबल शेतकरी डाळिंबीकडे का वळतोय किंवा कसा दर वगैरे आहे किंवा काय भविष्य कसं असेल डाळिंबीचं?
आपल्याकडचे जमिनी हलक्या आहेत, तर डाळिंबीला पोषक वातावरण आहे.
हम्म, हम्म,
त्या पटीत तो शेतकरी खर्च करत नाही आणि जे जो खर्च करतो त्याचे पैसे पण त्या पटीत चांगले होतात.
हम्म, हम्म, हम्म,
शेतकऱ्याची मानसिकता पाहिजे की निसर्गाच्या विरुद्ध जायचं म्हणलं तर त्याला काहीतरी हे करण्यासाठी आपण प्रयत्नही केले पाहिजेत.
हं, हं, हं.
नैसर्गिक परिस्थितीला विरोध करायचा म्हणजे प्रयत्न केले पाहिजेत. त्याला क्रॉप कव्हर असेल, मल्चिंग असेल, सेंद्रिय खत पाहिजे त्या पट्टीत, रासायनिक खताचा कमी वापर केला पाहिजे तर त्याचा उपयोग.
हं, हं, हं.
किंवा बागा माल संपल्यानंतर त्याचे पुढच्या 6 महिन्याची तयारी आताच केले पाहिजे. शेतकरी काय करतो, पैसे संपले की पुढच्या वर्षीच येतो.
हं.
ह्या मालाचे पैसे संपले की पुढच्या वर्षी धरायचे दुकानदाराकडे येतो, तोपर्यंत येत नाही.
आलेले पैसे. हं, हं.
म्हणजे 6 महिने त्याचे अजिबात व्यवस्थापन करत नाही, तसं नाही.
हं.
6 महिने वर्षभर व्यवस्थापन बागायचं केलंच पाहिजे.
म्हणजे एकदम फायनल परीक्षेचा अभ्यास न करता रोज अभ्यास केला.
दररोज अभ्यास केला पाहिजे, फायनलचा नाही.
हं. काय सांगचाल, आता सध्या डाळिंबीचा कसा दर आहे किंवा मार्केटची काय परिस्थिती आहे वगैरे?
डाळिंबाचे मार्केटला दर चांगले आहेत.
हं. हं. 100 प्लस काहीतरी असतं.
त्या नाही 100 प्लस आहे, 150 प्लस आहे, 200 प्लस पण आहे, पण त्या 300 पण पर्यंत गेलं आहे.
हं. हं. हं.
पण त्या पटीत डॅमेज पण आहे.
हं, हं, हं.
डॅमेज आहे म्हणून दर आहे, माल निघत नाही म्हणून दर आहे.
बरोबर.
डॅमेज नसतं, माल भरपूर आला असता तर हे दर राहिले नसते ना.
हं, हं.
आज 5% पासून 50-60% डॅमेज आहे. एकही फळ असं बिनडागात सापडत नाही.
हं. हं, हं, हं.
आणि आपल्या इकडे आपल्या भागात सुद्धा बऱ्यापैकी तसंच आहे. 60, 70, 80% डॅमेज गेले. एक स्पॉट आला की ते डॅमेजमध्ये जाते.
बरोबर.
आज बागेमध्ये स्पॉट हुडकून बघायचे तुम्ही, कुठं काय मला तर काय अजून सापडले नाही.
हं. हं.
त्यांचे चिकाटे प्रयत्न आहेत, त्या प्रयत्नाला यश मिळेल, मार्केट दर चांगला मिळेल.
हं.
ते काय तर कुणाच्या हातात नाही, त्यांच्याही नाही, माझ्या नाही, तुमच्याही नाही.
हं. पण त्यांचे एक निसर्गाची लढाई असेल ते जबरदस्त आहे, ते त्याबद्दल काय?
माण तालुक्यात शेतकऱ्याचे ते तर आहे ना, निसर्गाची लढण्याची ताकद नैसर्गिकच दिलेली आहे.
हं. हं.
म्हणजे प्रतिकूल परिस्थितीत काम करणं हे माण तालुक्याच्या शेतकऱ्याचं वैशिष्ट्यच आहे तसं.
बरोबर. अजून काय सांगचाल की नवीन शेतकरी पुन्हा ज्या रोपं असतील किंवा एकंदरीत डाळिंबीकडे येताना काय काळजी घेतली पाहिजे, जसं आपण UPC?
आधुनिक डाळिंबीकडे येताना त्याचे शास्त्रीय पद्धतीनं व्यवस्थापन कसं करायचं याची माहिती घेऊन नंतर लागवड करणे. शेतकरी काय करतोय, नांगरी तास घालतोय, रोपं लावतोय, परत उन्हाळ्यात दुसऱ्या तिसऱ्या बहाराला असा पाऊस पडला, झाड ते अंग टाकून काय करायचं.
हं. हं. हं, हं.
तर त्यावेळेस तो ही करतात, शॉर्टकट करतात. शॉर्टकट करायचं नाही, तुम्हाला लावायचं आहे ना फुल सायंटिफिक पद्धतीने जावा तर त्याचा बेनिफिट चांगला मिळेल.
रोपाची निवड करताना अनेकदा फसवणूक होते.
रोपाची निवड करा, आथुराज नर्सरी असेल त्यांच्याकडूनच रोपं घेणे. कुणी स्वस्त देतंय म्हणून काहीतरी घाण, मग आपल्याकडचे लोक पाक औरंगाबाद, जालना तिकडून
हं. हं.
आणि पहिल्याच वर्षी माल लागायचं पण काढून उपसून टाकून, कारण सुरुवातीपासून तेल असतं त्याच्यावर
त्याचं रोपांवर.
रोपांवर. मग ते रोपं देणारे सांगत नाहीत, ते बाग बघत नाहीत, फक्त रोपं स्वस्त मिळतात.
हं.
इथं 50-60 रुपयाला असते तर 20 रुपयाला मिळतंय म्हणून जाऊन घेऊन येणार.
आणि ते 2 वर्षात म्हणजे ते सगळं भांडवल व्यर्थच गेलं ना पाण्यात, काहीच उपयोग नाही.
बरोबर.
आणि परत तो डाळिंबाच्या नादाला लागत नाही, मग दुसरी पिकं करतो.
हं.
कमी तसं थोडंसं भांडवल वापर केला, थोडंसं बुद्धीचा वापर केला, बऱ्यापैकी पीक म्हणजे आपल्या तालुक्याला तसं वरदान आहे, दुष्काळी पट्ट्याला वरदान आहे.
हं. हं, हं. बरोबर.
पण थोडंसं शास्त्रीय पद्धतीने केलं तर वेळेत करा, लय काय त्याला अवघड नाही. शास्त्रीय म्हणजे द्राक्ष एवढं तर नक्कीच नाही की दिवसात 2 फवारण्या, दिवसात 3 फवारण्या, तसं तर नक्कीच नाही.
हं, हं. बरोबर. आपल्यासोबत प्रगतशील शेतकरी आहेत जालिंदर दडस अर्थात नाना. नाना, काय सांगचाल, अवकाळी पाऊस सुरू देखील आहे, आता डाळिंब आपली थोड्या दिवसात तोडीला पण येते.
अवकाळी पावसामध्ये ह्या वर्षी पावसानं भरपूर त्रास दिला, पण त्या सगळ्यावरती मात भाऊंच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी वेळोवेळी आम्हाला गाईडलाईन दिलं, माहिती दिली.
हं.
जसं पाऊस पडला की लगेच स्प्रे कुठला मारायचा, काय मारायचं, त्यांचं शेड्यूल आणि त्यांनी वेळोवेळी सांगितल्यामुळं आज ही बाग मी निरोगी आणि एकदम चांगल्या क्वालिटीची बाग आणू शकलो.
हं.
आणि त्यांनी वेळोवेळी बाबा रासायनिक बरोबर तुम्ही सेंद्रिय पद्धतीचा अवलंब करा.
सेंद्रिय.
त्यांनी मला मल्चिंग करायला सांगितलं, मी मल्चिंग केलं.
हं.
त्यांनी मला वरून क्रॉप कव्हर झाकायला सांगितलं, क्रॉप कव्हर झाकला. त्यांनी मला बाबा गांडूळ खत घाला, गांडूळ खत घातलं. त्यामुळं आज सगळ्या पद्धतीनं बागेला बाग आज बी झाड नाही एवढं मोठा बागावर लोड आहे, तरी सुद्धा बाग आज निरोगी आहे.
हं.
हा, निरोगी म्हणजे आता ह्यो ह्यो बघा तुम्ही, हा लोड झाडावरती आता हे झाड बाकी हे झाले तरी सुद्धा निरोगी आहे.
निरोगी आहे, बरोबर. हं.
याचं कारण काय की साईज बी झाली बऱ्यापैकी.
हं. हं, हं, हं.
तर 300 350 ते 400-500 ग्रॅमपर्यंत साईज आहे आपली.
फळं. हं, हं, हं.
आणि 200 प्लस 70% माल निघेल आपल्या ह्या ठिकाणी बागेमध्ये.
बरोबर.
हे सगळं आपली चिकाटी आणि विथ त्यांचं मार्गदर्शन भाऊंचं, त्यामुळं या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं माल आहे. आता एका झाडाला कमीत कमी आपलं 1 कॅरेट माल निघेल, जास्त 1.5 कॅरेट बी निघेल.
हं. ते साधारणतः एक झाड 5,000च्या पुढं
तर जवळजवळ आता आजचा रेट 200च्या आसपास आपण आहे.
चढलाय.
हां, चढलेला आहे. तर 400 4 ते 5 हजारापर्यंत एक झाड जाईल आपले यावर्षी.
बरोबर.
आणि त्या हिशोबाने एक आपली 800 झाडं आहे ती. एक कमीत कमी अगदी कमी जास्त काय झाडं बारकी आहे ती, काय झाडं मोठे आहेत, सरासरी 20 किलोनं आपलं ॲव्हरेज निघेल झाडानं.
मोठे आहेत. हं, हं.
15-16 टन माल निघेल बागेमध्ये.
बरोबर. काय सांगचाल नाना, तुमच्या आता काही दिवसात बाग तोडली जाणार आहे, रोपाचं काय नियोजन वगैरे आहे का, विक्रीचं वगैरे तसं काय?
रोप आपण तयार करतो. आपण काय केलंय, या ठिकाणी गुटी बी आपण ह्या झाडावरती गुटी बांधलेली आहे. आणि आता रोपं बी आपण विक्रीस सुरुवात केलेली आहे. सध्या आपण 25 रुपये एका रोपाचा दर आहे, भविष्यात 30 रुपये करणार आहे.
तर आता सध्या आपल्याकडे जवळजवळ नोव्हेंबरपर्यंत बुकिंग आपल्याकडे आहे ऑलरेडी आता. म्हणजे प्रत्येक महिन्याला आपण एक 15-20 हजार रोपं तयार करतो आणि नोव्हेंबरपर्यंत आपल्याकडे बुकिंग आहे.
जे शेतकऱ्यांना जर भेटायचं असेल तर तुमचा नंबर किंवा कॉन्टॅक्ट वगैरे किंवा कुठं तुमची बाग कुठं आहे किंवा कसं भेटायचं काय करायचं?
आपल्या तर माझं नाव जालिंदर जगन्नाथ दडस, राहणार टाकेवाडी, तालुका माण, जिल्हा सातारा. Mobile number 9970741380.